सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये सर्वांचं अभिनंदन आहे, सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग या ठिकाणी आपण जराही वेळ न घालवता आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. आजच्या लाईव्ह मार्केटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही कम्युनिटी मेंबर असाल किंवा नॉन कम्युनिटी मेंबर असाल तरी तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी आज आपण शिकणार आहोत या पोस्ट मार्केट अनालिसिसमधून की स्टेट ऑफ कन्फ्युजन म्हणजे काय. आलं लक्षात? स्टेट ऑफ कन्फ्युजन असल्यानंतर बाजार म्हणजे मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं या गोष्टी या ठिकाणी आपण शिकणार आहोत. चला तर मग हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. हिस्टॉरिकल डेटा नऊ वाजून पंधरा मिनिट. सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट बावीस हजार सातशे वर आहे. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट आहे व्हॉल्यूमचा. सपोर्ट कसा आहे? W T B. Resistance कशाचा आहे? रेजिस्टन्स कशाचा आहे आणि रेजिस्टन्स कसा आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेजिस्टन्स कशाचा आहे आणि रेजिस्टन्स कसा आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स आहे व्हॉल्यूमचा आणि रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी टी आहे. रेजिस्टन्स कुठं आहे? रेजिस्टन्स बावीस हजार सातशे पन्नास. हा रेजिस्टन्स बावीस तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी टी आहे. Support W T B, resistance W T T. Support बावीस हजार सातशे, रेजिस्टन्स बावीस हजार सातशे पन्नास. ओके, चला पुढे पाहूयात. या ठिकाणी नऊ वाजून सतरा मिनिटाला resistance shifted from bottom to top. हा रेजिस्टन्स बॉटम पासून टॉपला शिफ्ट झालेला आहे, म्हणजे बावीस हजार सातशे वरून तेवीस हजार आणि शिफ्ट झालेला आहे. दिसतंय सर्वांना? Resistance shifted from bottom to top. सपोर्टच्या W T B ची पर्सेंटेज हळूहळू हळूहळू डिक्रीज होत आहे. सपोर्टच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज या ठिकाणी परत इन्क्रीज झालेली आहे. ठीक आहे, resistance shifted from bottom to top. Live मार्केटमध्ये आपण या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींची चर्चा केली होती. सपोर्टची पर्सेंटेज या ठिकाणी डिक्रीज होत आहे, हळूहळू हळू हा सपोर्ट स्ट्रॉंग होत आहे. आलं लक्षात? सपोर्ट हळूहळू स्ट्रॉंग होत आहे. थ्री मॅजिकल लाईन्स आपण ड्रॉ केल्या, त्यानंतर एक चौथी मॅजिकल लाईन आपण ड्रॉ केली. ठीक आहे, अशा फोर मॅजिकल लाईन आपण ड्रॉ केल्या. पहिली मॅजिकल लाईन होती एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, त्यानंतर दुसरी मॅजिकल ट्रेंड लाईन होती यू आर, त्यानंतर यू आर प्लस आणि यू एस मायनस वन. सकाळी आपण प्रेडिक्ट केलं होतं. हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला बघा, नऊ वाजून सव्वीस मिनिटाला हा सपोर्ट या ठिकाणी स्ट्रॉंग झालेला आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी. ॲक्च्युअल आपल्याला या ठिकाणी हा ट्रेड मिळाला होता सकाळी. हा ट्रेड आपल्याला इथून इथपर्यंतचा हा ट्रेड मिळाला होता. ठीक आहे, हा ट्रेड कोणी कोणी घेतला? ट्रेड नंबर वन कोणी कुठला होता कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून डायव्हर्जन पर्यंतचा ट्रेड कोणी कोणी घेतला होता या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुठंपर्यंत त्याचं टार्गेट होतं? बावीस हजार सातशे बारा पर्यंत. ओके, चला म्हणजे इथंपर्यंत या ठिकाणी याचं टार्गेट होतं, या ट्रेडचं टार्गेट इथंपर्यंत होतं, बावीस हजार सातशे बारा पर्यंत या ठिकाणी हे टार्गेट होतं या कॉलचं, ह्या सीईचं. ठीक आहे, मग पुढं काय झालं या ठिकाणी आपण पाहूयात. पुढं काय झालं, सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट बावीस हजार सातशे, रेजिस्टन्स हा परत बावीस तेवीस हजार वरून बावीस हजार सातशे या ठिकाणी शिफ्ट झाला परत. आलं लक्षात? रेजिस्टन्स परत या ठिकाणी तेवीस हजार वरून बावीस हजार सातशे वर शिफ्ट झाला. मग यू आर कुठं आहे? यू आर आहे या ठिकाणी बावीस हजार सातशे पस्तीस. आता लक्ष देऊन बघा किती वाजल्यापासून आहे, हे ऑलमोस्ट नऊ वाजून सतरा अठरा मिनिटाच्या आसपासवरून हे सुरू झालेलं आहे. म्हणजे नऊ वाजून अठरा मिनिट एक तास, सॉरी दहा वाजून अठरा मिनिटाला एक तास होईल, अकरा वाजून अठरा मिनिटाला दोन तास, बारा वाजून अठरा मिनिटाला त्या ठिकाणी तीन तास होतील. ओके, तीन तास होतील. म्हणजे कशासाठी? स्टेट ऑफ कन्फ्युजनसाठी, स्टेट ऑफ कन्फ्युजनसाठी. मग स्टेट ऑफ कन्फ्युजन रेजिस्टन्स साईडला होणार आहे तर सपोर्ट हा स्ट्रॉंग पाहिजे. आलं लक्षात? सपोर्ट हा स्ट्रॉंग पाहिजे. स्टेट ऑफ कन्फ्युजन असल्यानंतर आपण कुठून ट्रेड घेतो? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स किंवा स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण ट्रेड घेतो. ठीक आहे, आता ऑलमोस्ट या ठिकाणी आपण सकाळी अकरा वाजेपर्यंत लाईव्ह होतो. सकाळी अकरा वाजेपर्यंत आपण या ठिकाणी लाईव्ह होतो. या ठिकाणी बघा किती वाजलेले आहेत, नऊ वाजून सदोतीस मिनिट. हा टाइम लक्षात ठेवा, नऊ वाजून सदोतीस मिनिटाला हा रेजिस्टन्स या ठिकाणी म्हणजे बावीस हजार आठशे वर डब्ल्यू टी टी झालेला आहे. बावीस हजार आठशे वर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झालेला आहे. सुरुवात कधी झालेली आहे? नऊ वाजून सदोतीस मिनिटाला. आलं लक्षात? मग नऊ सदोतीस, त्याच्यानंतर तीन तास म्हणजेच बारा सदोतीस, बारा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत हे स्टेट ऑफ कन्फ्युजन राहणार. ठीक आहे ना? जर असंच राहिलं तर.
Rajesh Thackeray sir, S O C का नाही झाले? एस ओ सी झाले आहे राजेश ठाकरे सर. कसं झालं आहे त्या ठिकाणी समजून घ्या तुम्ही. हे बघा, नऊ वाजून सदोतीस मिनिटाला हा रेजिस्टन्स बावीस हजार आठशे वर डब्ल्यू टी टी झाला दिसतोय. सांगा कमेंट बॉक्समध्ये राजेशजी, सांगा सांगा कमेंट बॉक्समध्ये रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी आहे बावीस हजार आठशे वर आहे. आलं लक्षात? त्यानंतर पुढं काय झालं ते आपण पाहूयात. हे नऊ वाजून सदोतीस मिनिटाला स्टोरी सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. नऊ वाजून सदोतीस मिनिटाला रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी टी ची ही कहाणी सुरू झालेली आहे. याचा डायव्हर्जन काय आहे? याचा डायव्हर्जन आहे बावीस हजार सातशे एक्क्याऐंशी, जे की ऑलरेडी इथपर्यंत मार्केट गेलेलं आहे. लक्षात आलं? बावीस हजार सातशे एक्क्याऐंशीच्या आसपास या ठिकाणी मार्केट गेलेलं आहे. म्हणजे स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथपर्यंत होतं तिथपर्यंत मार्केट गेलेलं आहे. ठीक आहे, मग आपल्याला या ठिकाणी पाहायचंय सपोर्ट स्ट्रॉंग आहे का, स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तर स्टेट ऑफ कन्फ्युजन कधी होणार आहे बघा. या ठिकाणी आता परत नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटाला हाच रेजिस्टन्स बावीस हजार सातशे पन्नास वर डब्ल्यू टी टी झालेला आहे. झालाय ना, बावीस हजार सातशे पन्नास वर हाच रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झालेला आहे. त्यानंतर पुढं काय झालं आपण पाहूयात. मग बारा वाजून चौवेचाळीस मिनिट आलं लक्षात. याची सुरुवात झाली नऊ वाजून सदोतीस मिनिटाला, बारा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत म्हणजे तीन तासानंतर स्टेट ऑफ कन्फ्युजन होणार, याच्यामध्ये काहीही शंका नाही. आणि ते झालं की नाही झालं या ठिकाणी आपण टाइम टाकूयात. लक्षात घ्या, या ठिकाणी आपण बारा वाजून पंधरा मिनिट पंधरा, ओके, या ठिकाणी हा टाइम टाकूयात. हा, आता इथं समजून घ्या सपोर्ट कसा आहे बघा. वेळ किती झालेली आहे? बारा वाजून सोळा मिनिट. ओके, रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स हा डब्ल्यू टी टीचा आहे. किती वाजल्यापासून आहे हा? किती वाजल्यापासून आहे रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी? किती वाजल्यापासून आहे सांगा. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी किती वाजल्यापासून आहे राजेश सर? रेजिस्टन्स या ठिकाणी डब्ल्यू टी टी झाला नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटाला. कोणत्या ठिकाणी? बावीस हजार सातशे पन्नास. हे आहे स्टेट ऑफ कन्फ्युजन. मग स्टेट ऑफ कन्फ्युजन मध्ये ट्रेड कुठून बनतो? Extension of support. Extension of support पासून म्हणजे बावीस हजार सहाशे शहाऐंशी पासून हा ट्रेड बनतो याच्या डायव्हर्जन पर्यंत बावीस सातशे पन्नासच्या. लक्षात आलं? म्हणजे बावीस सातशे पासष्ट आता व्हॅल्यू, आता म्हणजे बारा वाजून सोळा मिनिटात व्हॅल्यू येत होती. हे किती वाजता? बारा वाजून सोळा मिनिटाला आपल्याला समजलेलं आहे. हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून या ठिकाणी हे मार्केट या ठिकाणी म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून स्टेट ऑफ कन्फ्युजन ज्या स्ट्राईक प्राइसला आहे तिथंपर्यंत गेलेलं आहे. समजलं राजेश सर? सांगा कमेंट बॉक्समध्ये.
राजेश सर सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे स्टेट ऑफ कन्फ्युजन या ठिकाणी मार्केटने डॉट टू डॉट जिथं स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तिथंपर्यंत गेलेलं आहे. आता याच्या पलीकडे काही आहे का? हिस्टॉरिकल डेटा चेक करण्यासारखं काही आहे का? त्या पलीकडे काहीही नाही. आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने समजला असेल. स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केट कुठून कुठंपर्यंत जातं हे, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. जर तुम्ही हा व्हिडिओ रेकॉर्डेड व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड केले जाणारे सर्व व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला भेटून जातील. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. आपल्या मराठी माणसांची सर्वात मोठी ऑप्शन बायरची कम्युनिटी आपल्याला बनवायची आहे, ते पण डॉट टू डॉट ट्रेडिंग करणाऱ्या लोकांची. लक्षात आलं? प्रो ट्रेडर्सची आपल्याला कम्युनिटी बनवायची आहे, मराठी लोकांची कम्युनिटी आपल्याला बनवायचं आहे. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून स्टॉक मार्केट प्रॉपर कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना भेटली पाहिजे. राजेश सर, राजेश ठाक-, ठाकरे सर, समजलं तुम्हाला? Rajesh Thakare sir, state of कन्फ्युजनमध्ये market कुठून कुठंपर्यंत जाणार आणि का गेलं समजलं? एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. या ठिकाणी आपण हे लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूयात. सांगा सर. सिंपल मार्केट होतं आजचं, एवढं काही कॉम्प्लिकेटेड मार्केट नव्हतं, सिंपल सिनेरिओज होते. आलं लक्षात? एकदम सिंपल. सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झाली, कुठंपर्यंत झाली, आलं लक्षात? स्टेट ऑफ कन्फ्युजन किती वाजता सुरुवात झाली, कुठंपर्यंत झाली, या ठिकाणी आपण पाहिलं. मग या ठिकाणी स्टेट ऑफ कन्फ्युजनमध्ये मार्केट या ठिकाणी डॉट टू डॉट, आणि तो लाईव्ह मार्केटमध्ये जर कोणी नसाल तुम्ही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह मार्केटच्या आजच्या लाईव्ह मार्केटची सुद्धा लिंक या ठिकाणी टाकलेली आहे. या ठिकाणी बघा, सिरियसली सांगतो मित्रांनो, या ठिकाणी आपण बँक निफ्टीच्या लेवल काढल्या होत्या. E O S extension of support पासून E O R extension of resistance पर्यंत bank Nifty dot to dot गेलेली आहे. राजेश सर, सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये जर तुम्ही नसाल तर आजच्या लाईव्ह मार्केटची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जे, अ, जे जे